ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पथकानं 20 मार्च रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील वरवंडी इथे सापळा लावला. त्यावेळी अहिल्यानगर येथील मत्स्य विभागामधील सहाय्यक आयुक्त रमेश कुमार धडील यांना 20,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. या घटनेमुळे तालुक्यातील शासकीय आणि निमशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी शहरामधील एका तरुणाची पत्नी आणि बहीण यांच्या नावे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत भूजलाशयीन पिंजरा मत्स्य संवर्धन हा प्रकल्प मंजूर झाला. शासनाच्या अटी आणि शर्तीप्रमाणे प्रकल्पाचं कामकाज पूर्ण झालं. त्यांना आजपर्यंत शासनाकडनं काही अनुदान प्राप्त झालंय, तर काही अनुदान बाकी राहिलंय. दोनही प्रकल्पांचे उर्वरित अनुदान मिळण्यासाठी प्रस्ताव शासनास पाठवण्यासाठी आरोपी सहाय्यक आयुक्त रमेश कुमार धडील यानं 40,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोड अंती 30,000 रुपये देण्याचं ठरलं. दरम्यान फिर्यादी तरुणानं अहिल्यानगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पथकाकडे तक्रार केली आणि त्यानुसार नाशिक परिक्षेत्र येथील पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर आणि अहिल्यानगर येथील पोलीस उपअधीक्षक अजित त्रिपुटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजू अल्हाट, पोलीस अंमलदार उमेश मोरे, गजानन गायकवाड, सचिन सुद्रुक तसेच पोलीस अंमलदार संतोष शिंदे, रवींद्र निमसे, बाबासाहेब कराड, चंद्रकांत काळे, विजय गंगुल, चालक हवालदार हारुण शेख, दशरथ लाड आदी पोलीस पथकानं 20 मार्च रोजी संध्याकाळी राहुरी तालुक्यातील वरवंडी इथे सापळा लावला. त्यावेळी आरोपीनं फिर्यादीकडनं 20,000 रुपयांची लाच घेतली आहे आणि त्याचवेळी पथकानं त्याला रंगेहात पकडलं आणि गजाआड केलं. त्यानंतर अहिल्यानगर येथील मत्स्य विभागामधील सहाय्यक आयुक्त रमेश कुमार जगन्नाथ धडील याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. शेकडो सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी रोजगार उपलब्ध होण्यासाठी मत्स्यपालन व्यवसाय सुरू केलाय. मात्र त्यांना शासनाचं अनुदान मिळवून देण्यासाठी संबंधित मत्स्य विभागामधील अधिकाऱ्यांकडूनच लाच मागण्यात येते. त्यामुळे संबंधित मत्स्यपालन व्यावसायिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. लाच मागणारे भ्रष्ट कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.